भिवंडी लोकसभेत दोन वेळा जिंकून येणाऱ्या केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना धोबी पछाड देऊन जायंट किलर ठरलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी इतिहास रचला आहे हा विजय समस्त मतदारांचा असून त्यांचा करेक्ट कार्यक्रम जनतेने केल्याचे बाळामामा यांनी आवध महाराष्ट्राशी बोलताना सांगितले खरं म्हटलं तर भोवंडी लोकसेवा क्षेत्रातील सर्व जनतेचे मतदार बंधू बहिणींचे मी मनापासून आभार मानतो आणि माझं हे सर्व श्रेय हे मी त्यांना अर्पण करतो आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष सर्व पक्षाचे प्रमुख नेते पदाधिकारी सर्व कार्यकर्ते आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी साहेब आमच्या या पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास व्यक्त केला मला जी उमेदवारी दिली आणि म्हणूनच आज ही संधी मला आणि माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सर्वांना मतदारांना ही संधी प्राप्त झाली आणि म्हणूनच आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आहे आणि खास करून त्यांच्याच आशीर्वादाने भिवंडीकरांनी सगळ्यांनी भरभरून असं एक यश संपादन केलेलं आहे आणि हे त्यांचं आहे मामा आज तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे खासदारकीचं मुरबाडपळांचं पण एक स्वप्न आहे का मुरबाडला रेल्वे आली पाहिजे काय आणि ती यायलाच पाहिजे कारण रेल्वे हा नुसता रेल्वेचा विषय नसतो तर तो एक डेव्हलपमेंटचा विषय विकासाचा विषय आणि जेव्हा विकास होतो तेव्हा रोजगार निर्मिती होतो तेव्हा नवीन नवीन छोटे मोठे कामधंदे हे सगळे निर्माण होतात आणि आज आपले तरुण तरुणी महत्वाची अनेक तरुण तरुणी त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे परंतु काही गोष्टी त्या काही डेव्हलपमेंट नसल्यामुळं त्यांना रोजगार उपलब्ध नाही आणि म्हणूनच त्या रोजगारासाठी विकासासाठी ही रेल्वे खूप महत्वाची आहे आणि मी शंभर टक्के सांगतो ज्या दिवशी मी सभागृहात बसेन पहिल्या दिवशी हा माझा पहिला विश्वास मामा करेक्ट कार्यक्रम करणाऱ्याचाच करेक्ट कार्यक्रम झाला याविषयी काय बोला नाही करेक्ट कार्यक्रम लोकांनी केला मी फक्त निमित्त आहे हे लक्षात ठेवा करेक्ट कार्यक्रम लोकांनी केला आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केला हे सगळंच हे त्याचं आहे मी फक्त लंबा काय Vai và cho quá lá rút baba biển đi. Vá lá rút आम्हाला <tune> आमच्यामध्ये <tune> <tune> <tune>